नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुमच्यासोबत खेकड्याच्या कढीची रेसिपी शेअर कर शेअर करणार आहे. तर बघा, मी अशी छान गावरानी खेकड्याची भाजी बनवली आहे. तुमच्यासोबत पण मी भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. हे बघा, आता इथं असे खेकडे होते बघा, टनाटना पातेल्यात उड्या मारत होते आणि असं मी त्यांना पकडलं, कारण व्यवस्थित नाही पकडलं तर खेकडा खूप जोरात चावतो आणि एकदा जर बोटाला पकडलं तर खेकडा काही सोडत नाही. त्यामुळं पिशवीतून व्यवस्थित खेकडे काढायचे. आपल्याला विकत घेताना ते लोक डा खेकड्याच्या डांग्या तोडून देतात किंवा मग दोरीने बांधून देतात आणि जिवंतच खेकडे आणायचे. मग त्याच्या अशा व्यवस्थित डांग्या तोडून घ्यायच्या. खेकडे चावतात आणि जर बो बोटाला धरलं त्यांनी तर मांसच ओढून काढतात. त्यामुळं व्यवस्थित सावधानीने खेकडे तोडता येत असेल तर घरी आणून तोडायचे, नाही तर मग त्यांना तोडून मागायचे. इथं मी सगळ्या खेकड्यांच्या अशा हे डांग्या तोडून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे बघा, त्यांचा जो हे गड्डा असतो ना खेकड्यांचा, तो वेगळा केला आणि त्यांच्या डांग्या वेगळ्या केल्या. आणि आता इथं खेकड्याला असतो लॉक, तर हा लॉक व्यवस्थित असा ओपन करून घ्यायचा. हे दोन काढून घ्यायचे त्यांचे सालं दोन्हीकडले आणि त्याच्यानंतर ह्या टोकाला हाताने बोटाने काढायचं. पण बोटाने काढताना हे बोटांना लागू शकते, त्यामुळे एक टोकदार चम्मच किंवा चाकू घ्यायचा आणि त्या चाकूच्या मदतीने असं ओपन करून घ्यायचं. हे बघा, ओपन झालं तर हे आतमधलं जे पिवळं आहे ना, जे त्याचं वरचं जे टोपण, ह्याला आपण हळद मीठ टाकून गॅसवर शिजून खाऊ शकतो. आणि ते आहेत गड्डे सगळे. हे बघा, अशा प्रकारे मी खेकडे साफ करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे जे डांगे असतात ना, त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आणि धुतल्यानंतर ह्या डांग्या खलबत्त्याच्या साहाय्याने किंवा मिक्सरमध्ये फिरून बारीक करून घ्यायच्या. तर इथं मी कुटूनच घेणार आहे. हे बघा, अशा कुटून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर त्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं. इथं फोडणीसाठी मी घेतलेला आहे कांदा आणि लसण. लसण मी कुटून घेणार आहे आणि कांदा बारीक कापून घेणार आहे. आणि इथं मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. ल अद्रक लसणाची पेस्ट पेस्ट लाल तिखट, काळा मसाला. ह्याच्यासाठी वाटण वापरायचं नाही, कारण के खेकड्याची कढी खेकड्यातल्याच आरकामुळं खूप छान घट्ट होत असते. इथं मी लसण, जिरं, मोहरीची फोडणी घातलेली आहे. छान फोडणी झाली लालसर रंगाची. याच्यात हळद, मीठ, लाल मिरची पावडर, काळा मसाला, तुमच्या आवडीनुसार कुठलाही एव्हरेस्ट मसाला वापरू शकता. इथं मी तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे जे आपण डांग्या कुटून घेतलेल्या आहेत ना, त्याचं हे पाणी आहे. डांग्या छान दोन वेळा अशा धुवून घ्यायच्या आणि गाळून घ्यायच्या. हे बघा, मी सगळं हे पाणी फोडणीला घातलेलं आहे डांग्याचं.
त्याच्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर असं हे पाणी छान उकळी एक उकळी येईपर्यंत शिजत घ्याय शिजून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण खेकड्याचे जे गड्डे आहेत ना, जे आपण ठेवले होते साईडला आणि मोठ्या मोठ्या डांग्या, ते सुद्धा अशा याच्यात आणि डांग्याला थोडं टिचून घ्यायचं, असं मारून थोडं थोडं फोडून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत त्याच्या पाणी जाते, हे भाजीमध्ये व्यवस्थित शिजून घेत येते. हे बघा, असं छान शिजून मी उकळी पहिल्या उकळीमध्ये सोडून घेतलेलं आहे डांग्याला आणि गड्ड्याला. आणि याला असा छान वीस ते पंचवीस मिनिट मीडियम गॅसवर झाकून ठेवायचं. लक्ष द्यायचं, उकळी येईल, सांडू शकते, शिजून घ्यायचं आणि त्यानंतर कोथिंबीर टाकून छान अशी भाजी रेडी आहे. धन्यवाद.